Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी निलेश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मंगलगेट परिसरामध्ये दोन गटामध्ये राडा झालेला आहे. आता आपण त्या घटनास्थळावर आहे. या ठिकाणी आता आपण पाहू शकतो की मंगलगेट कोंडामामा चौक परिसरामध्ये माजी नगरसेवक सचिन जाधव यांचं जे संपर्क कार्यालय आहे, त्या संपर्क कार्यालयाच्या बाहेरच या ठिकाणी वाद झालेला आहे. या ठिकाणी वाहनाची तोडफोड करण्यात आलेली आहे, तर कार्यकर्त्यांनी एकमेकांवर दगड देखील फेकलेले आहे. घटनास्थळावर म्हणजे या ठिकाणी रस्त्यावर पाहू शकतो की दांडके असतील तसे दगड असतील याचा मोठा खच या ठिकाणी साचलेला आहे. सदर घटना समजल्यानंतर तोफखाना आणि कोतवाली पोलीस या ठिकाणी दाखल झालेले आहे. दोन गटामध्ये हा हल्ला झालेला आहे, राडा झालेला आहे. माजी नगरसेवक सचिन जाधव तसेच वर्चस्व ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष सागर मुर्तडकर यांच्या पण कार्यालयाची या ठिकाणी तोडफोड करण्यात आलेली आहे. नेमका हा हल्ला कशामुळे झाला आहे याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. घटना समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतलेली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा राडा झाल्याने विविध तर्क वितर्क लावले जात आहे. या घटनेचा शोध आता पोलीस प्रशासन घेत आहे. nagar news 24 साठी निलेश आगरकर, अहमदनगर.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.